आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
डांग सौंदाणे येथे बिबट्याचा पुन्हा धुमाकूळ, बोकडवर मारला डल्ला. डांग सौंदाणे येथे आतापर्यंत रात्री किंवा पहाटे बिबट्याचे हल्ले झालेत. त्या संदर्भात वेळोवेळी वनविभागाने अधिकारी यांनी परिसरात पिंजरेही लावले, परंतु आता दिवसासुद्धा बिबट्या बिनधास्तपणे वावरताना डांग सौंदाणे गावात दिसतोय. पूर्ण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. याबाबत सविस्तर वृत्त असे: काल दिनांक 1/12/2025 रोजी दुपारी 4 वाजून 30 मिनिटांनी बापू चंद्रकांत विष्णू सोनवणे यांच्या गुणतारा भिलाटीजवळील मळ्यामधील वाड्यात घुसून बिबट्याने 3 शेळ्या ठार केल्या. त्यापैकी एक शेळी व 2 बच्चे जागीच वाड्यात पडलेले आहेत. तसेच 2 दिवसापूर्वी गावातीलच बाबूराव बुधा सोनवणे यांच्या मळ्यात गुंतारा भिलाटीजवळ गाईला सुद्धा पंजा मारला, परंतु गाय मोठी असल्याने पळाली, तिचा प्राण वाचला. आता मात्र जास्तच नुकसान व्हायला लागली आहे. आता तर नागरिकांच्याही जीवाला मोठा धोका निर्माण झाला आहे. दिवसा गावात व मळ्यामध्ये घुसून असे प्रकार व्हायला लागले आहेत. बिबट्यांचा त्वरित बंदोबस्त झाला पाहिजे अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. याबाबत वन विभागाचे श्री बच्छाव हे प्रत्येक जागेवर उपस्थित होऊन पाहणी करत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक भूषण बोरसे, डांग सौंदाणे.